आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नागपूरमधल्या महाल परिसरात काल संध्याकाळच्या सुमारास दोन गटात तणाव निर्माण झाला होता. धार्मिक प्रतिकांची कथित तोडफोड केल्यामुळे ही घटना घडली. यात दगडफेकही करण्यात आली, तसंच काही गाड्या जाळण्यात आल्या. पोलिसांना या परिसरात जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या आणि लाठीमार करावा लागला. नागपूरचे पोलीस आयुक्त रवींदर सिंघल यांनी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी महाल परिसर तसंच गणेशपेठ, तहसील, कोतवाली, शांतीनगर, सक्करदरा, नंदनवन, इमामवाडा, यशोदानगर, कपिलनगर आणि पाचपावली या परिसरात संचारबंदीचं कलम 163 लागू केलं आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागरिकांना अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आणि शांतता राखण्याचं आवाहन केलं आहे. दरम्यान या जाळपोळ आणि दंगलीमध्ये पोलिसांनी आतापर्यंत 47 लोकांना ताब्यात घेतलं असून या हिंसाचाराची सुरुवात कशी झाली याची तपासणी चालू असल्याची माहिती गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी मुंबईत विधानसभेच्या बाहेर दिली. देशभरात रेल्वेचे सगळे जुने डबे बदलून अत्याधुनिक LHB डबे लावण्यात येणार आहेत. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी काल राज्यसभेत ही माहिती दिली. आतापर्यंत 41,000 LHB डबे तयार झाल्याची माहिती वैष्णव यांनी दिली आहे. सर्व खाजगी आस्थापनांमध्ये विशाखा तक्रार समिती स्थापन करणं बंधनकारक केलं जाणार असल्याचं महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी काल विधानपरिषदेत सांगितलं. त्यासाठी महिला आणि बालविकास आयुक्तालयाला राज्य समन्वय अधिकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली आहे. महिलांना शी बॉक्स ऑनलाईन पोर्टलच्या माध्यमातून देखील तक्रार नोंदवता येणार असल्याचं तटकरे यांनी सांगितलं. हवामान. विदर्भात कोरडं हवामान राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.